दीपचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहाश्न शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय व्यासपीठ वंदनीय गुरुजन वर्गवती उपस्थित असलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, मी वैष्णवी अरुण शिंदे, जनता विद्यालय धानोरा या ज्युनियर कॉलेजची मी विद्यार्थिनी आपल्यासमोर विषय घेऊन आले आहे, शेतकऱ्यांचा राजा शिवछत्रपती. जिथे शिवभक्त उभे राहतात, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथं बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, अरे मरणाची कुणाला भीती. आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. हा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र शिवरायांच्या विचारांचा, हा महाराष्ट्र शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्काराचा, जिजाऊंच्या संस्काराचा आणि या शंभू राजाच्या पराक्रमाच्या साक्षीदाराचा हा माझा महाराष्ट्र आहे. संतांच्या विचारातून, संतांच्या विचारातून मोगलांच्या अंधकारातून, संतांच्या विचारातून मोगलांच्या अंधकारातून आणि संतांच्या विचारातून आणि या मोगलांच्या अंधकारातून सामान्य जनतेला, सामान्य जनतेला जर प्रकाश, स्वराज्याचा प्रकाश देणाऱ्या या शिवरायांचा हा महाराष्ट्र. लाख मेले तरी चालतील, अहो लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा जो पोशिंदा असतो ना तो मरता कामा नये असे म्हणणारे जे मावळे होते ना, त्या मावळ्यांचा हा महाराष्ट्र. आणि याच भूमीमध्ये जन्म घेतलेल्या शिवरायांना काय म्हणतात हो? रयतेचा राजा, या शेतकऱ्याचा, या कष्टकरी शेतकऱ्याचा राजा. असा प्रश्न पडतो की या शेतकऱ्याला, या राजाला शेतकऱ्याचा राजा का म्हणतात हो? ऐका तर, जेव्हा शिवरायांचा जन्म झाला नव्हता ना, जेव्हा शिवरायांचा जन्म झाला नव्हता ना, तेव्हा अशी राजशाही या त्या काळात होती की शेतकऱ्यांकडून अधिक रक्कम लुटवली जात होती. त्यांना तलवारीच्या भीतीनं, त्यांना तलवारीच्या भीतीनं त्यांच्याकडून अनेक धन संपत्ती लुटवली जात होती. त्यांच्या मालकीची जमीन त्यांना नव्हती. ती स्वतः पिकवत असताना सुद्धा ते पीक त्यांना सुखानं खायचं म्हटलं तरी खाता येत नव्हतं. स्त्रियांची अब्रू लुटवली जात होती. आणि त्याच भूमीमध्ये आपले सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला. जिजाऊंच्या संस्कारानं ते वाढले. त्यांना न्याय अन्याय सगळं कळू लागलं, समाजात काय चाललंय हे कळू लागलं. तेव्हा शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांच्या अन्यायाविरुद्ध लढण्याचे ठरवले, अन्यायाविरुद्ध लढवण्याचे ठरवले. ज्यावेळी ती राजशाही होती ना, ती राजशाही जेव्हा गोरगरिबांना लुटवत होती ना, ती लुटवत पाहताना शिवरायांनी ती त्यांची बंद केली, त्यांना दम दिला.
त्यांना गोरगरिबांची घरे लुटू नये म्हणून त्यांना एक निश्चित प्रमाणात वेतन दिलं, दरमहा वेतन देण्यात आलं. आणि शेतकऱ्यांना दुष्काळ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचा खडतर काळ म्हणजे तो म्हणजे दुष्काळ. दुष्काळ जेव्हा येतो ना तेव्हा अन्न कुठून येणार? शेतकरी काय करणार दुष्काळामध्ये? पाणी कुठून आणणार? पाणी कुठून आणणार शेतकरी? तेव्हा छत्रपती आपल्या शिवरायांनी शेतकऱ्याला सवलतीच्या दरामध्ये अन्नधान्य दिलं आणि त्यांचं जे शेतसारा असतो त्या शेतसाऱ्याला त्यांचा जे कर असतो तो कर सुद्धा त्यांनी माफ केला, कर माफ केला. मला मला म्हणावंसं वाटतं शिवरायांना, राजा तुम्ही होता म्हणून आज हा शेतकरी खंबीरपणे खंबीरपणे तो येईल त्या परिस्थितीला साथ द्यायला पुढे तयार होतोय. कशीही परिस्थिती येऊ दे ना, तो खंबीरपणे साथ द्यायला पुढे चालतोय. राजा तुम्ही खंबीरपणे त्यांना सक्षम केलं. राजा मला शिवरायांच्या आयुष्यामध्ये शिवरायांनी नेहमी स्त्रियांना आदर दिला, स्त्रियांना आदर दिला. म्हणून आता इथे उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनींना मला म्हणावंसं वाटतं की तलवारीपेक्षा तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण आहे, महाराष्ट्राची वाघीण आहेस तू. भगव्याची तू रक्षणी, भगव्याची तू रक्षणी, स्वराज्याची तू मेख आहे, स्वराज्याची तू मेख आहेस. मला जाता जाता एवढं सांगावंसं वाटतं, मला जाता जाता एवढं सांगावंसं वाटतं की राज, देवाकडे आम्ही फूल मागितलं तर अख्खं बगीचाच आम्हाला दिला, देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर अथांग समुद्र आम्हाला दिला, आणि देवाकडे जेव्हा देव मागितला तर तुमच्यासारखा देव माणूस आम्हाला या महाराष्ट्रात दिला. त्या धन्य धन्य त्या देवाचे. तर मी आता जयघोष करते. जयघोष शिवरायांचा असा झाला पाहिजे की रायगडाच्या पायथ्याशी आवाज गुंजला पाहिजे. बोला, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.